शाळा म्हटलं की आपल्याला काय आठवतं? आपण प्रत्येकजण आपल्या लहान वयामध्ये साधारणपणे 15 एक वर्ष तरी शाळेमध्ये गेलेलो असतो. आपला वयाचा बराचसा काळ शाळेमध्ये गेलेला असतो. त्याच्यामुळे आपल्या प्रत्येकाला शाळेविषयी एक वेगळं असं आकर्षण असतं, शिक्षकांविषयी वेगळा असा एक आदर असतो. परंतु काही ठिकाणी हल्लीच्या काळामध्ये शाळकरी मुलं अगदी वय सहावी सातवीच्या मुलांपासून ते वरच्या वर्गातल्या मुलांपर्यंत काही प्रमाणामध्ये जो बदल झालेला आहे, तो बदल असा आहे की शिक्षकांविषयी अनादर, टार्गटपणा, आगावपणा, भांडण करण्याची प्रवृत्ती, शाळेमध्येच दोन गट बनवणे, अशा स्वरूपाच्या गोष्टींमुळे शाळेचं जे भवितव्य आहे किंवा या मुलांचं भवितव्य आहे, त्यांचं भविष्य आहे, हे कुठेतरी अंधारामध्ये चाललेलं आहे. नमस्कार, Karnama Marathi क्राईम स्टोरीमध्ये मी वैभव आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आज आपल्याला अशी घटना बघायची आहे की ज्या घटनेमध्ये एक शाळकरी मुलगा आहे आणि या शाळकरी मुलाच्या टार्गेट स्वभावामुळे, भांडण करण्याच्या सवयीमुळे त्याला त्याचा जीव गमवावा लागणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला जायचं आहे सांगलीमध्ये. सांगलीमध्ये सांगली विटा हा राज्यमार्ग आहे. याच्यामध्ये कौलापूर नावाचं एक गाव आहे. या गावामध्ये पंडित नेहरू माध्यमिक शाळा आहे. या शाळेमध्ये शुभम नरळे नावाचा एक नववीमध्ये शिकणारा विद्यार्थी आहे. आता हा शुभम आहे, हा खोडकर आहे, व्रात्य आहे, अतिशय भांडण करण्याचा असा त्याचा स्वभाव आहे. त्याच्याच वर्गातल्या इतर मुलांशी त्याची भांडणं होत असतात आणि ही भांडणं रोजची झाल्यामुळे मग त्याच्या त्याच्या वर्ग शिक्षकांकडे, त्याच्या मुख्याध्यापकांकडे त्याच्या अनेक तक्रारी दिवसेंदिवस जात आहेत. त्याच्यामुळे मग आता हे जे मुख्याध्यापक आहेत यांनी सुद्धा त्याच्यावरती कारवाई केलेली आहे. आपल्या लहानपणी जर का आठवलं तर आपण रेस्टिगेटच्या भीतीने आपल्याला भीती वाटायची आणि आपण या रेस्टिगेट होऊ की काय या कारणामुळे त्या काळामध्ये अनेक मुलं पुन्हा एकदा व्रात्यपणाकडून त्यांच्या सरळ मार्गाकडे येत असायची. पण हा जो शुभम आहे याला या गोष्टींची भीती वाटत नव्हती. त्याचा व्रात्यपणा, शिक्षकांना त्रास देणे, विद्यार्थ्यांना त्रास देणे, गावामध्ये टपोरीपणा करणे, भाईगिरी करणे असा हा नववीमधला विद्यार्थी करत होता. अर्थातच त्याचं शिक्षणाकडे दुर्लक्ष असणार. आता त्याच्यामुळे मग त्याला शाळेतून काढून टाकलेलं आहे. त्याचबरोबर आता प्रत्येक गावामध्ये एक तंटामुक्ती समिती असते. या तंटामुक्ती समितीमध्ये गावच्या लेवलचे जे काही प्रश्न असतात, भांडणं असतात, अनबन असतात, या त्या तंटामुक्ती कमिटीकडे घेऊन जाऊन मग त्या लेवलला सोडवण्यासाठी म्हणून ही तंटामुक्ती समिती काम करत असते. बऱ्याच ठिकाणी या तंटामुक्ती समितीमुळे अनेक भांडणं तिथल्या तिथे मिटत असतात. त्याचबरोबर आपल्या गावामध्ये अशा स्वरूपामध्ये एक समिती कार्यरत आहे याचा देखील इतर ग्रामस्थांना, इतर मंडळींना धाक राहतो. अशा स्वरूपाचं ही तंटामुक्ती समिती आणि या समितीचे अध्यक्ष आहेत त्या गावचे पोलीस पाटील, त्यांचं नाव आहे भानुदास पाटील. आणि हे जे भानुदास पाटील आहेत यांनी सुद्धा या शुभमला वेळोवेळी समजावलेला आहे, वेळप्रसंगी तंबी दिलेली आहे. कारण ज्या ज्या वेळेला आपण लहान मुलांवर वचक ठेवतो आणि वचक ठेवणं गरजेचं असतं, जर का असं ठेवलं गेलं नाही तर मग ती मुलं आपल्या हाताबाहेर जाण्याची जास्त शक्यता असते. त्याच्यामुळे मोठ्यांचं हे कामच आहे की आपल्यापेक्षा जी लहान आहेत त्यांच्यावर वचक ठेवणे आणि लहानांचं काम आहे की आपल्यापेक्षा जी मोठी मंडळी आहेत त्यांच्याविषयी आदरयुक्त अशी भीती ठेवणे. पण ह्या शुभमच्या बाबतीमध्ये काही गोष्टी या अशा व्रात्यपणाच्या असल्यामुळे, त्याच्या भांडणाच्या सवयीमुळे मग हे जे भानुदास आहेत यांचा एक पुतण्या आहे याच्यासोबत देखील याचं भांडण झालेलं आहे. त्याच्यामुळे मग गावची मंडळी किंवा ही सगळीच मंडळी असतील यांना याचा कंटाळा आल्यामुळे, यांच्या भांडणाचा कंटाळा आल्यामुळे या शुभमला ज्या ज्या वेळेला म्हणजे हा शुभम दंगा करायचा, मस्ती करायचा, त्याला कधी फटके देऊन तर कधी वरच्या आवाजामध्ये सांगून मग त्याला शांत करण्याचा प्रयत्न केला जायचा. आता यामध्ये अशी एक माहिती समोर येते की या शुभम नरोटे याच्या आईला आणि आजीला देखील या भानुदास आणि त्यांच्या काही मंडळींकडून मारहाण करण्यात आलेली होती. आणि मग सरते शेवटी या तंटामुक्ती कमिटीने असा निर्णय घेतला की तुम्ही आता हे गाव सोडून निघून जावा. त्याच्यामुळे मग त्याचे आई वडील किंवा शुभम हा सांगली या ठिकाणी वास्तव्याला गेलेले आहेत. परंतु यांचं मूळ गाव, शेतीवाडी, सगळ्या गोष्टी कोल्हापूरमध्ये असल्यामुळे, त्याचे जुने काही मित्र या गावामध्ये असल्यामुळे अधूनमधून या शुभमचं त्याच्या गावामध्ये येणं जाणं होतं. 24 जून 2024 या दिवशी पुन्हा एकदा हा शुभम नरोटे हा आपल्या आजी आजोबांना भेटण्यासाठी म्हणून त्याच्या मूळ गावी आलेला आहे. आणि मूळ गावी आल्यानंतर त्याची आणि भानुदास यांची समोरासमोर आलेले आहेत. त्यावेळेला ह्या जो शुभम आहे यांनी त्याला जाब विचारलेला आहे की तुमच्यामुळे मला शाळेतून काढण्यात आलं, तुमच्यामुळे मला गाव सोडून जावं लागलं. आणि मग अशा प्रकारे हा आपल्याला एक शाळकरी मुलगा आपल्याला कसं काय विचारतो याचा राग येऊन मग त्यांच्यामध्ये बाचाबाची सुरू झाले. आणि या शुभमसोबत त्याच गावातली त्याची काही ठराविक मित्रमंडळी देखील होती आणि या मित्रमंडळींनी मिळून या भानुदास यांच्यावरती हल्ला चढवलेला आहे आणि त्यांना गंभीर असं जखमी केलेलं आहे. हे सगळं बघून भानुदास यांच्याकडची जी मंडळी आहेत यांनासुद्धा कळलेलं आहे की यांच्यावर हल्ला झालेला आहे. त्याच्यामुळे त्यांच्याकडची मंडळी त्या ठिकाणी ज्या हल्ला झालेल्या ठिकाणी आलेली आहेत आणि शेजारीच त्यांची ऊसाची शेती होती. आता दोन गट पडलेले आहेत. एक गट होता या नववीतल्या विद्यार्थी आणि त्याचे मित्र, त्याचबरोबर दुसरा गट होता हे शुभम, त्याचबरोबर दुसरा गट होता भानुदास पाटील आणि त्यांच्या सगळे सोरे इतर मंडळी. यांच्यामध्ये भांडण सुरू होऊन मग मारामारी आणि त्याचं पर्यवसान मग त्यांनी हा जो शुभम आहे याला त्या उसाच्या शेताडीमध्ये नेलेला आहे. उसाच्या शेतामध्ये गेल्यानंतर एका धारदार हत्याराने त्याच्यावर हल्ला केलेला आहे आणि या हल्ल्यामध्ये गंभीर असा जखमी झाल्यानंतर त्या जागेवरती शुभम खाली पडलेला आहे. आणि मग आता काही वेळामध्येच हे जे ग्रामीण पोलीस स्टेशन आहे यांना कोणीतरी खबर केलेली आहे की कवलापूर या गावामध्ये दोन गटांमध्ये तुंबळ अशी हाणामारी झालेली आहे. आता हे सगळं बघून मग ग्रामीण पोलीस त्या ठिकाणी दाखल झाले. आता ही जी परिस्थिती होती, या गावातली परिस्थिती होती, हे पांगवण्याचा पोलिसांनी पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. आणि परिस्थिती निवळल्यानंतर म्हणजे ज्या वेळेला आता हा शुभम नरोटे खाली पडलेला होता त्यावेळेला मग कोणीतरी त्याला नजीकच्या हॉस्पिटलमध्ये दाखल केलं आहे, पण हॉस्पिटलमध्येच त्याचा मृत्यू झालेला आहे. आता हे जे दोन्ही गट होते या दोन्ही गटांनी एकमेकावरती तक्रारी दाखल केलेल्या आहेत आणि ज्या वेळेला हॉस्पिटलमध्ये असताना या शुभमचा मृत्यू ओढवलेला आहे, दुर्दैवी असा मृत्यू झालेला आहे, त्यावेळेला हे जे भानुदास होते आणि त्यांचे सहकारी ज्यांचं वयोगट होता 30 ते 40 वयोगटातले हे हल्लेखोर होते, साधारणपणे 7 ते 8 हल्लेखोर यांच्यावरती गुन्हा रजिस्टर क्रमांक 191/2024च्या अंतर्गत विविध गुन्हे दाखल केलेले आहेत. 302, 304, 144, 147, 148 आणि 149 ही वेगवेगळी कलमं लावून त्यांना अटक करण्यात आलेली आहे. आता ही दोन गटातली मारामारी होती. एका गटामध्ये मोठी माणसं होती, दुसऱ्या गटामध्ये शाळकरी मुलं होती, तरीसुद्धा अशा प्रकारे एका शाळकरी मुलाचा दुर्दैवी असा मृत्यू झालेला आहे. याच्यामधून आपल्या सगळ्यांना शिकण्यासारखं एक आहे की आपण आपल्या मुलांवरती योग्य ते नियंत्रण ठेवणे, आपल्या शाळेमध्ये जाणाऱ्या मुलांना योग्य ती समज देणे आणि ही समज जर का जेवढे लहान असतापासून आपण त्यांना देऊ तेवढा त्या मुलांवरती जास्त चांगला परिणाम होत असतो. अन्यथा अशा स्वरूपाची घटना एखाद्या मुलाच्या बाबतीमध्ये जर झाली तर संपूर्ण जीवन त्याचं उभं आयुष्य पडलेलं असताना त्याला एका शाळकरी वयामध्ये जीव गमवावा लागतो. याच्यासारखी दुर्दैवी घटना आपण कुठली असावी असं म्हणू शकत नाही, कारण आपण आपल्या मुलांना जन्माला घालतो, शिक्षण देतो, वाढवतो, ते त्यांचं सुखकर आयुष्य जगण्यासाठी आपल्या म्हातारपणाची काठी किंवा म्हातारपणाचा आधार म्हणून आपण आपल्या मुलांना चांगल्या मार्गाला लावत असतो. पण जर का अशा गोष्टी जर घडत असतील तर निश्चित पुन्हा एकदा विचार करण्याची गरज आहे. आता आरोपींना योग्य ती शिक्षा होईल, पण एका आईबापाने, एका आजी आजोबांनी त्यांचा नातू गमावला आहे, आईवडिलांनी त्यांचा मुलगा गमावलेला आहे. संस्कार करण्यामागे किंवा मुलांना योग्य ती समज देण्यामध्ये, मुलांना योग्य ते वळण लावण्यामागे आजकालचे आईबाप कमी पडतायत का, याच्याबद्दलचं आपलं मत काय आहे ते जरूर कळवा. भेटूया पुन्हा एकदा रात्री बरोबर 9 वाजता नवीन क्राईम स्टोरीमध्ये. तोपर्यंत आपापली काळजी घ्या. धन्यवाद.